जर तुम्ही थंबनेल बघून हा व्हिडिओ बघत असाल तर थंबनेलमध्ये मी ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, अक्षरशः मनोज जरांगे यांनी Prasad Ladवर टीका करताना अक्षरशः तशा प्रकारचे शब्द वापरलेले आहेत. यामध्ये कसलाच गैरसमज नाही, जशाच तसे शब्द त्यांनी एका मीडियाला इंटरव्ह्यू देताना बोललेले आहेत. म्हणजेच खूपच खालच्या पातळीची टीका केलेली आहे Prasad Lad यांच्यावर. तर नक्की मॅटर काय आहे? Prasad Lad यांनी मनोज जरांगेवर टीका करताना असं म्हटले होते की मनोज जरांगे यांना डीडी नावाचा रोग झालेला आहे. आता अनेक जणांना प्रश्न पडेल, डीडी नावाचा रोग तर पहिल्यांदाच ऐकतोय, डीडी नावाचा रोग म्हणजे नक्की काय, खरंच आजार आहे काय? तर आजार वगैरे काय नाही, त्यांनी एक टॉन्ट मारलेला होता, टोमणं मारलेला होता. तर डीडी म्हणजे देवेंद्र दोष. आपल्याला पण माहित आहे, काही जरी झालं किंवा मनोज जरांगे यांचं भाषण चालू झालं किंवा इंटरव्ह्यू चालू झाला, जे काही त्यांनी तोंड उघडलं तर त्यांच्या तोंडामध्ये देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांचं नाव येणार म्हणजे येणार, हे तर फिक्सच आहे. आणि त्याच कारणावरून Prasad Lad यांनी जरांगे यांना टोला मारताना असं म्हटलं की त्यांना डीडी नावाचा रोग झालेला आहे, म्हणजे देवेंद्र दोष, विनाकारण देवेंद्रजींचा दोष करायचा अशा प्रकारचा रोग झालेला आहे, अशा प्रकारचा त्यांनी टॉन्ट मारला होता. आणि Prasad Lad सोबत असंच म्हटले होते, तुम्ही चर्चेला या, म्हणजे विनाकारण तुम्ही असं टीका करू नका, तुम्ही थोडा अभ्यास करा आणि तुम आणि तुम्हाला जे तुमचे चार लोक सांगतात ते तुमच्यापर्यंत चुकीची माहिती पोहोचत आहेत. जर खरा तुम्ही अभ्यास केला किंवा खरा जर विचार केला तर देवेंद्रजीच्या काळामध्ये जे मराठ्यांना आरक्षण दिलेलं होतं ते कोर्टापर्यंत गेलं होतं, एक प्रकारे ते सक्सेसफुलच झालं होतं. आणि जर सगळ्यात जास्त प्रयत्न जर कोणी केले असतील मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी तर ते देवेंद्र फडणवीसांनीच केलेले आहेत. आणि तरी सुद्धा तुम्ही देवेंद्र फडणवीसांवर टीका करतात, हे काही बरोबर नाही, अशा प्रकारचं थोडक्यात Prasad Lad यांनी बोललेलं होतं. आणि यावरच उत्तर देताना मनोज जरांगेची मात्र जीभ घसरलेली आहे. त्यांनी खूपच खालच्या पातळीवर जाऊन Prasad Lad यांच्यावर टीका केलेली आहे. म्हणजे थंबनेलमध्ये जर तुम्ही वाचला असाल, अक्षरशः जशाच तसे शब्द बोललेले आहेत. लिटरली जर तुम्हाला देवेंद्र फडणवीसवर एवढंच प्रेम असेल तर तुम्ही त्यांच्यासोबत लग्न करा, आम्हाला नका काही बोलू. तुम तुमचे प्रत्येक शब्द देवेंद्र फडणवीस जसं सांगतील तसं येऊन बोलतात, तुम्ही देवेंद्रच्या पुढे जा नाही, कुठे पण जा, पण आमच्या भानगडीत तुम्ही पडायचं नाही, अशा तर अशा प्रकारच्या शब्दात त्यांनी Prasad Ladवर टीका केलेली आहे. आणि सोबतच थंबनेलमध्ये मी जे काही लिहिलेलं आहे ते अगदी जशाच तसं बोललेले आहेत. तर तर आता यावरून अनेक जण मनोज जरांगे यांच्यावर टीका करू शकतात, स्पेशली बीजेपी कडून टीका केली जाईल, कारण मागील काही दिवसापासून अनेक नेते जे काही ते मनोज जरांगे यांना तुम्ही तुम्ही शिवीगाळ न करता योग्य भाषेत बोलायला पाहिजे अशा प्रकारचा अनेक जण सल्ला देत आहेत. आणि तर आजच्या इंटरव्ह्यूमध्ये खूपच उग्रपणे भाषा वापरलेली आहे, तर यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांच्यावर नक्कीच टीका होऊ शकते. तर ओव्हरऑल बघायचं झालं तर ज्या प्रकारे Prasad Lad यांनी मनोज जरांगे यांना टोला मारला त्यावरूनच Manoj Jarange on the spot चिडले आणि एक रिफ्लेक्स ऍक्शन मध्ये त्यांच्या तोंडामध्ये जे शब्द येतील ते बोलून टाकलेले आहेत. या या बाबतीत तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.